Manipur गेल्या अडीच वर्षापासून हिंसाचारात होरपळत असलेलं राज्य. याच मणिपूरला पंतप्रधान Narendra modi पहिली भेट देणार आहे. या दौऱ्यापूर्वी केंद्राने कुकी-झो गटांसोबत त्रिपक्षीय करार केलाय. त्यामुळे राष्ट्रीय महामार्ग 2 पुन्हा खुला होईल आणि राज्यात शांतता प्रस्थापित होण्याची शक्यता आहे. राष्ट्रपती राजवट लागू असलेल्या मणिपूरचा पंतप्रधान मोदी दौरा करणार आहे. या दौऱ्यामुळे नेमकं काय होऊ शकतं, पाहुयात त्याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा Manipur दौरा ठरलाय. पंतप्रधान मोदी 12 किंवा 13 सप्टेंबरला मणिपूरला भेट देणार आहेत. त्यामुळे हिंसाचारात होरपळलेल्या मणिपूरकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. 2023 पासून सुरू झालेल्या जातीय संघर्षानं मणिपूरला हादरवलंय. हजारो लोक विस्थापित झाले, शेकडो जणांनी आपला जीव गमावला आणि आता जवळपास अडीच वर्षांच्या अस्थिरतेनंतर शांततेसाठी एक मोठं पाऊल उचललं गेलंय. मोदींच्या भेटीपूर्वी केंद्र सरकारनं राज्य सरकार आणि कुकी-झो गटांसोबत महत्वाचा करार केलाय. या करारामुळे मणिपूरच्या भविष्यासाठी नव्या आशा निर्माण झाल्या आहेत. निसर्गानं नेटलेल्या मणिपूरला जातीय हिंसाचाराचं गालबोट लागलं. मैतेई आणि कुकी यांच्या संघर्षात 260हून अधिक लोकांचा मृत्यू झालाय. घरं जाळली गेली, गाव उद्ध्वस्त झाली. त्यातच केंद्र सरकारने 13 फेब्रुवारी 2025 रोजी मुख्यमंत्री एन बिरेन सिंग यांच्या राजीनाम्यानंतर राष्ट्रपती राजवट लागू केली. जुलै महिन्यात ही राजवट आणखी 6 महिन्यांसाठी वाढवण्यात आली, कारण मणिपूरची परिस्थिती अद्याप नियंत्रणात नाही. मणिपुरात आजही तणाव आहे. मैतेई आणि कुकी गटात संघर्ष सुरू आहे. राष्ट्रीय महामार्ग 2 वर अनेक अडथळे आहेत. दहशतवादी छावण्या आणि सततच्या चकमकींमुळे जनजीवन विस्कळीत झालंय. मणिपूरमधील परिस्थिती पूर्वपदावर आणण्यात केंद्राला अपयश आलंय, अशी टीका विरोधक करत आहेत. पण आता एक सकारात्मक बदल दिसतोय. पंतप्रधान मोदींच्या दौऱ्यापूर्वी केंद्रानं मोठं पाऊल उचललंय. केंद्रीय गृह मंत्रालय, Manipur सरकार आणि कुकी-झो गटांसोबत त्रिपक्षीय करार झालाय. या करारात मणिपूरची प्रादेशिक अखंडता राखणं, राष्ट्रीय महामार्ग 2 खुला करणं आणि दहशतवादी छावण्या स्थलांतरित करण्यावर सहमती झाली आहे. सस्पेन्शन ऑफ ऑपरेशन्स SEO कराराचं नूतनीकरणही झालंय, ज्यामुळे कुकी गट सुरक्षा दलानं सहकार्य करतील. हे पाऊल राज्यात शांतता प्रस्थापित करण्यासाठी महत्वाचं आहे. NH 2 खुला झाल्याने वाहतूक सुलभ होईल, अर्थव्यवस्था सुधारेल आणि लोकांना दिलासा मिळेल. पंतप्रधान Narendra modi 12 किंवा 13 सप्टेंबरला मणिपूरला भेट देणार आहेत. हिंसाचार सुरू झाल्यापासून ही त्यांची पहिली भेट आहे. ते इम्फाळ आणि चुराचंदपूरमध्ये सभा घेण्याची शक्यता आहे. राज्यात सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली आहे. या दौऱ्यात पंतप्रधान मोदी विकास प्रकल्पांचं उद्घाटन करतील आणि शांतता प्रस्थापित करण्यासाठी पुढाकार घेतील. ते राज्यातील लोकांना थेट संबोधित करतील, ज्यामुळे राजकीय स्थैर्य येईल. या दौऱ्यामुळे शांतता प्रक्रिया वेगवान होईल, केंद्राचं समर्थन मिळेल आणि विरोधकांची तोंडही बंद होतील. अडीच वर्षानंतर का होईना मणिपूरमध्ये शांततेची नवी सुरुवात होते. पंतप्रधान मोदींच्या दौऱ्यामुळे मणिपूरला नवसंजीवनी मिळेल अशी आशा आहे. तुम्हाला काय वाटतं हे खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.